नमस्कार. आता सारंगचा बांध फुटलेला असतो आणि तो तावातावाने ऐश्वर्याकडे जातो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या लाज नाही का वाटली तुम्हाला असं वागताना? अहो तुमच्यामुळे आपण स्पर्धेतून बाद झालो, हे सगळे तुमचे कारनामे आहेत. काय गरज होती तुम्हाला जानकी वहिनीसोबत असा घाणेरडा डाव खेळण्याची? अहो शेवटी आईने सर्वांसमोर येऊन सत्य सांगितलंच ना. आईला किती राग आला आहे, आईला किती त्रास झाला. देवी समान वहिनीवर, माझ्या जानकी वहिनीवर तुम्ही असा घाणेरडा आळ घेण्यासाठी मला सांगितलं आणि मला सुद्धा त्या पापामध्ये सामील करून घेतलं. तुमच्यामुळे मी हे पाप केलं आहे आज, देव मला सुद्धा माफ करणार नाही. अहो किती अजून खालच्या पातळीला जाणार आहात तुम्ही आणि मला तुम्ही नको नको ते बोलता. मुळात तुमचं माझ्यावर प्रेमच नाहीये. मी तुमच्यासाठी कितीही काही केलं तरी सुद्धा तुम्हाला ते दिसत नाही. त्यामुळे नकोच आता, आता बास झालं, आता मी सुद्धा सहन करणार नाही. मी लहान लहान म्हणून घरातले सर्वच मला बोलतात, आता तुम्ही सुद्धा बोलता आणि तुमचं प्रेम नाहीये, तुमचं फक्त आणि फक्त तुमचं त्या पैशावर आणि प्रॉपर्टीवर प्रेम आहे. तुम्हाला सौमित्र दादासारखा नवरा पाहिजे होता आणि तुम्ही माझ्याशी असंच बळजबरीने राहता हे आता मला कळलेलं आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत आता नाही राहू शकत, आपलं हे नातं पुढे जाऊच शकत नाही. मी किती वेळा सांगितलं आपण बाळाचा विचार करूया, तरीसुद्धा तुम्ही त्याला नकार देताय, याचाच अर्थ तुम्हाला माझ्यासोबत राहायचं नाही आहे. आता मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते, ऐश्वर्या हादरून जाते की हा आता मूर्ख माणूस काय बोलणार पुढे. तेव्हा सारंग म्हणतो, आता ऐश्वर्या मी नाही ऐकणार तुमचं, आता मी तुम्हाला डिवोर्स देणार आहे, तुम्हाला या बंधनातून मोकळं करणार आहे. तुम्हीही मोकळे आणि मीही मोकळी. कशाला उगाच आपण या एका बंधनात अडकून राहायचं ज्या बंधनात एकमेकांवर प्रेमच नाही, एकमेकांबद्दल आपुलकी विश्वास नाही, अशा बंधनात मला तरी आता अडकून राहायचं नाही. तुम्हीच बोललात ना आईचं ओवीवर जास्त प्रेम आहे, ओवीला ते खूपच लळा लावतात, म्हणून मी म्हटलं आईला लहान मुलं आवडतात, म्हणून मी म्हटलं आपलं जर बाळ आलं तर आई त्याच्यावर लळा लावेल, त्याच्यावर प्रेम करेल, म्हणजे आई ओवीला भेटायला जाणारच नाही. तर तुम्ही ते सुद्धा ऐकलं नाही, तुम्ही ते पण उडवाउडवी केलीत, याचाच अर्थ तुम्हाला माझ्यासोबत राहायचं नाहीये आणि आता मला सुद्धा नाही या बंधनात अडकायचंय. मी तुम्हाला या बंधनातून मुक्त करतोय ऐश्वर्या. मी आजच जाऊन डिवोर्स पेपर घेऊन येतो आणि तुमच्याकडे देतो, तुम्ही सुद्धा सह्या करा आणि तुम्ही इथून निघून जा. तुम्हाला सौमित्र दादा नाही पण त्याच्यापेक्षा चांगला मुलगा मिळू शकतो, कारण तुम-, तुम्ही सौमित्र दादासारख्या मुलामध्ये तुमचा नवरा शोधता, मग तुम्हाला मिळेल. त्यामुळे आता मी हे आपलं नातंच तोडून टाकतोय. आता मात्र ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, हा मूर्ख म्हणता म्हणता खूपच हुशार निघाला, किती बोलतोय आज, एकदम मुद्देसूद बोलतोय. बरोबर आहे, मला हा नवरा म्हणून कधीच आवडला नव्हता, मला सौमित्रच नवरा पाहिजे होता, याने हे ओळखलं आहे.
पण मी आता याला सोडून जाऊ शकत नाही. ही सगळी प्रॉपर्टी मला ह्या रणदिव्यांचा बदला घ्यायचा आहे. ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची आहे आणि या प्रत्येक रणदिव्याला मला नोकर बनवायचं आहे. हे माझं स्वप्न अपूर्ण राहील. या मूर्ख बैलाला आता समजावलंच पाहिजे. तेव्हा लगेच ऐश्वर्या रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, हो बरोबर आहे तुमचं सारंग, तुम्हाला सुद्धा माझ्यासारखी बायको आवडत नाही म्हणूनच तुम्ही मला आता डिवोर्स देताय.
अहो
माझं तर तुमच्यावर किती प्रेम आहे म्हणूनच मी तुम्हाला एवढं बदलवलं ना, तुम्हाला माझ्यासारखं बनवण्याचा मी प्रयत्न केला पण नाही, तुमचं माझ्यावर प्रेमच नाही आहे म्हणून तुम्ही मला डिवोर्स देताय. अहो मी बाळासाठी कधी नाही म्हणाले, बाळाचा विचार करूया पण आपण आधी त्या बाळाच्या फ्युचरचा विचार करूया असं मी म्हणाले. आणि तुम्ही आता हा कसला नको तो विचार करताय सारंग. प्लीज सारंग, हा नको तो विचार मनातून काढून टाका. फक्त आता आपण कामावर फोकस करूया. आपली सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी कशी मोठी करता येईल ते बघूया. आता परत एकदा मूर्ख बैल सारंग नाटकी ऐश्वर्याच्या नाटकाला बळी पडतो. तिच्या डोळ्यातले अश्रू त्याला खरे वाटतात आणि तो लगेच जाऊन तिच्या जवळ येतो आणि म्हणतो, नका रडू ऐश्वर्या, नका रडू. अहो मला वाटलं तुमचं माझ्यावर प्रेमच नाही आहे म्हणून मी असं म्हणालो, पण आता शेवटी काय झालं, सारंग हा ऐश्वर्याच्या परत नाटकाला बळी पडलेला आहे ना. ऐश्वर्या ही त्याला त्याच्या तालावर नाचवते आणि हा मूर्ख नाचतोय. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.